आज आपण पाहणार आहोत अस्तर जोडून घेतल्यावर ब्लाऊज किती वेळेत होतं ते आज आपण पाहणार आहोत. आणि जर तुमच्याकडे ब्लाऊज खूप येत असतील तर तुम्हाला गरजू महिन्याला तुम्ही कसं आजूबाजूला खूप महिला असतात त्यांना कामाची गरज असते, जर तुमच्याकडे ब्लाऊज खूप येत असतील सीझनमध्ये तुम्हाला जर काम उरकत नसेल तर तुम्ही या प्रकारे ब्लाऊज मी पण देते अस्तर जोडण्यासाठी, तर तुम्ही या प्रकारे अस्तर जोडून घ्यायचं. हे पाहू शकता काच बटन पट्टी तयार करून घेतलेली आहे आपण आपल्या यांनी म्हणजे जेवढी पाहिजे तेवढी आपण लावायची. हे ते तयार करून देतात, आपण त्यांना दाखवायचं आपल्याला कसं पाहिजे. तुमचं काम जर दिवसभरात तुम्हाला चार ब्लाऊज होत असतील तर तुम्हाला नक्कीच आठ ब्लाऊज होतील, कारण मी ही गोष्ट केलेली आहे आणि तेच तुम्हाला सांगत आहे. सीझनमध्ये तुम्हाला दहा दहा ब्लाऊज नक्की होतील, कारण पाच शिवत असेल तर दहा होतात. कारण हे अस्तर या प्रकारे जोडून घ्यायचं, पाहू शकता हे अस्तर जोडून घेतलेलं आहे अशा प्रकारे. तर पाहू शकता व्यवस्थित असं कट करून द्यायचं आणि अस्तर आपलं म्हणजे आपण जोडून घ्यायचं. आता मी <clears throat> या अस्तर जोडण्यासाठी मी पंचवीस रुपये देते, कारण शिलाई खूप वाढलेले आहेत. अगोदर मी दहा रुपयापासून सुरुवात केलेली होती, दहा रुपये देऊन मी अस्तर जोडून घ्यायचे, आता मात्र पंचवीस रुपये झालेला आहे. या प्रकारे तुम्ही अस्तर जोडायला द्यायचं, म्हणजे तुमचं दिवसभराचं दुप्पट काम होतं आणि ब्लाऊज पण तुम्हाला वापस, आपण कसं आपल्याला काम होत नाही म्हणून आपण ब्लाऊज वापस करतो, ते वापस न करता तुम्हाला एका ब्लाऊजच्या पाठीमागं फक्त तुम्हाला पंचवीस रुपये सोडायचे आहेत आणि बाकीचे जे सुलाई शिलाई तुम्ही घेत असाल, आता जसं जसं श म्हणजे हे असेल चांगलं गाव असेल तिथं अडीचशे रुपये तीनशे रुपये शिलाई असते, खेडेगाव असेल तिथं दीडशे रुपये असेल, दोनशे रुपये असेल, तर तुमचं वीस रुपये देऊन जर तेवढे पैसे जर वाचत असतील, तुमचं काम जर दुप्पट होत असेल तर करायला काहीच हरकत नाही. या ट्रिक्सने आपण आपलं डबल काम करू घेऊ शकतो. आणि स्वतः फिटिंग मेन म्हणजे कसं, तुम्हाला दुसऱ्याला पूर्ण ब्लाऊज शिवायला देण्यापेक्षा जर स्वतः जर तुम्ही ब्लाऊजची फिटिंग जर केली तर नक्कीच तुम्हाला या प्रकारे ब्लाऊज उरकतात. आता आपण पाहूया आपलं ब्लाऊज किती वेळात होतंय. आता आपण हे सगळं जोडून घेतलेलं आहे, म्हणजे अस्तर जोडून घेतलेलं आहे. आता आपण सुरुवात करूया. काच बटन पट्टी सगळं जोडून घेतलेलं आहे. आता कटोरीपासून सुरुवात करूया. अगोदर आपली कटोरी किती आहे आपण मोजून घ्यायची आणि त्या प्रकारे आपल्याला आता कटोरी आहे आपली सहा इंच, तर मी सव्वा सहा ठेवते, कारण आपल्याला हे मार्जिन पाहिजे, शिलाईची मार्जिन इथं जाते. आता आपण पाहूया. आणि ज्यावेळेस आपण कटोरी जोडतो तिथं मात्र तुम्हाला एक टंचन व्यवस्थित अशी शिलाई ठेवायची, म्हणजे इथं कटोरीला ब्लाऊज उकलत नाही, दोरे निघत नाहीत. तर पाहू शकता याप्रमाणे आपल्याला हे शिलाई करून घ्यायची आहे.
असं आता इथं आपल्याला इथं आपण बटनपट्टी आलेली आहे तर आपण ह्याची शिलाई थोडीशी हटवणार आहेत. म्हणजे जिथं आपली बटनपट्टी लागते तिथं कटोरीचा जो टोक आहे तो परफेक्ट येत नाही, त्यासाठी आपण थोडंसं याचं से जे सेंटर आता हे हे आहे सेंटर, इथं आपण सेंटरने केलेलं आहे, पण थोडंसं आपल्याला काच बटनपट्टीच्या साईडला थोडंसं आपण सरकून घ्यायचं, म्हणजे आपली जी बटनपट्टी आहे ती लागते आणि कटोरीचा मात्र पॉईंट सरकत नाही आहे, तेवढाच राहतो, कारण इथं एक्स्ट्रा आपली बटनपट्टी लागते. हे एक्स्ट्राचं कट करून टाकायचं, पाहू शकता या प्रकारे. आणि जर अस्तर जोडलेले असतील तर अजिबात कंटाळा येत नाही, पटपट पटपट ब्लाऊज उरकतात. आणि ब्लाऊज जास्त झाले की आपल्याला हुरूप येतो आणि आपण काम जास्त करतो. तर तुम्ही ह्या ट्रिक्सनी ब्लाऊज दुप्पट शिवू शकता, कारण ब्लाऊज बऱ्याच जणांकडं ब्लाऊज खूप येतात, बऱ्याच जणांकडं ब्लाऊज चांगले शिवत असले तरीही ब्लाऊज येत नाही, कारण गिऱ्हाईक वळलेलं असतं. तर ते गिऱ्हाईक ज्यांचे ब्लाऊज आवडतात तिकडेच जातात. तर त्या तुमच्याकडे त्या पद्धतीने जर ब्लाऊज जास्त येत असतील तुम्ही नक्कीच या ट्रिक्सनी डबल ब्लाऊज शिवू शकता. तुम्हाला गिऱ्हाईक म्हणजे सीझनमध्ये सुद्धा वापस करण्याची गरज पडणार नाही. या ट्रिक्सनी तुम्ही ब्लाऊज तुमचं या सीझनमधलं काढू शकता, कारण आता लक्ष्मी आलेले आहेत, लक्ष्मीचे जे ब्लाऊज असतात ते खूप असतात. तर अशा या प्रकारे तुम्ही आजूबाजूला कोणी जर शिवणार असेल तर त्यांच्याकडं एक ब्लाऊज तुम्ही अस्तर तुम्हाला जशा पद्धतीने पाहिजे असतं तसं जोडून दाखवायचं आणि त्याच पद्धतीने त्यांच्याकडनं जोडून घ्यायचं, म्हणजे दुप्पट ब्लाऊज होतील, वापस करायची गरज पडत नाही. मग ट्रिक्स कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, खूप महत्त्वाचे व्हिडिओ आहेत. ही ट्रिक्स वापरायची आणि ब्लाऊज दुप्पट शिवायचे. तरी पण मी म्हणजे व्हिडिओ चालू असताना सुद्धा म्हणजे वेग व्यवस्थित असं दमानी आणि समज तुम्हाला न सांगता जर ब्लाऊज जर शिवायचं म्हटलं तर खूप फास्ट ब्लाऊज होतं.
आता आपल्याला काच बटन पट्टी केवढी पाहिजे ते आपण आपल्या हिशोबाने क म्हणजे कट करून घ्यायची. त्यांनी जरी मोठी जोडलेली असेल आणि त्यांना सांगायचं पण थोडीशी मोठी जोडत जा, तर आपण काय करायचं, पाहिजे तेवढं आपण व्यवस्थित कट करून घ्यायचं. जर छोटी झाली तर लई छोटी होती आणि एकतर आपल्याकडं मग अस्तरचा कपडा वगैरे काही म्हणजे जे हे असते ते मिळत नाही, तर त्याच्यासाठी सांगायचं त्यांना की म्हणजे पट्टी वगैरे थोडीशी मोठी जोडली तरीही चालेल, मी माझ्या पद्धतीने बनवून घेईन. हे हे जे वाकडं तिकडं आहे ते आपण हे व्यवस्थित असं सरळ करून घ्यायचं. तर पाहू शकता या पद्धतीने आपली दोन्हीही काच बटन पट्टी व्यवस्थित अशी फिनिशिंग सहित आपली जोडून तयार आहे. आणि हे एकावर एक ठेवायचं, कमी जास्त असेल तर याचं कट करून टाकायचं. आणि हे आपण हे मोजून पाहायचं बरोबर दोन्ही साईड बरोबर झाल्यात की नाही, कारण हे पाहू शकता एकदम परफेक्ट दोन्हीही साईड आपल्या एकदम बरोबर आलेले आहेत. अगोदर हा पार्ट जोडायचा आणि लगे लगे हा जोडायचा आणि हे उलटं करायचं, म्हणजे एकाच याच्यामध्ये आपलं दोन्हीही जोडून तयार होतं. तर आपलं हे पूर्ण परत एकदा जोडताना काच बटन पट्टी जोडून पाहायचं बरोबर आहे का नाही, म्हणजे गळा लावण्याच्या अगोदर, नाहीतर पूर्ण एक छोटं म्हणजे काच बटन पट्टी कमी एक जास्त होती आणि खालीवर होतं, गिऱ्हाईक नाराज होतं. त्यासाठी आपण हे सुरुवातीलाच अगोदरच आपण हे पाहायचं. आणि तुम्ही जसं जसं म्हणजे जुने होत चालाल तसं तसं तुम्हाला प्रत्येक गोष्ट आठवती, जिथं तिथं व्यवस्थित असं लक्षात राहतं की कुठं काय करायचं, कुठं कमी जास्त करायचं, ह्या गोष्टी आपल्याला बरोबर समजतात. नवीन असल्यावर थोडंफार लक्षात राहत नाही आपल्याला कसं म्हणजे. आणि ह्या यूट्यूबमुळे तर तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवू शकता.
आणि प्रत्येकजण व्यवस्थितच सांगतात, कारण गिऱ्हाईकच्या ब्लाऊजवरच तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बनवलेला असतो. तर तुम्ही कुणाचे पहा, तुम्हाला ज्यांचे आवडतील त्यांचे तुम्ही फॉलो करा त्यांना आणि ब्लाऊज मात्र शिका. यूट्यूबवर पाहूनसुद्धा शिकू शकता. माझ्याच याच्यावर खूप मी कटिंगचे टिचिंगचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुम्हाला कटिंग जर अवघड जात असेल कोणत्या ब्लाऊजची तर तुम्ही नक्की पाहू शकता. आपली पायपिंग पट्टी आपण व्यवस्थित जोडून घेतलेली आहे. फिनिशिंगमध्ये पाहू शकता, एकदम फिनिशिंग. आता आपण हे टेन्शन जे आहे ते आता काढून टाकायचं आणि आपलं हे नेहमीचं आहे ते आपण हे लावून घ्यायचं. आणि इथं मात्र थोडंसं छोटासा कट द्यायचा, जिथं गोल आकार आहे ना तिथं कट दिल्यामुळं बरोबर आपलं हे गोल आकार परफेक्ट येतो. आणि जास्तीत जास्त ज्यांना नवीन शिकायचं आहे त्यां त्यांच्यासाठीच मी ब्लाऊज म्हणजे व्हिडिओ बनवत असते, त्यांना उपयोगी पडतील अशाच गोष्टी मी सांगत असते. तर पाहू शकता एकदम बाहेरून सुद्धा फिनिशिंग, आतून सुद्धा फिनिशिंग परफेक्ट असं आपलं हे ब्लाऊज आपण तयार केलेलं आहे. पाहू शकता एकदम परफेक्ट अशी ही फिनिशिंग आलेली आहे, पायपिंग पट्टी बरोबर. आता फिटिंग सेंटर काढून घ्यायचं आहे, इथं खून करून घ्यायची. जे मापाचं ब्लाऊज आहे ते आपण हे या प्रकारे करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये काढायचं जुन्याचा पण आणि नवीनचा पण, आणि हे एकावर एक ठेवायचं, अजिबात कमी जास्त होत नाही कधीच. नाही तर बरेच मापाला ब्लाऊज येतात, एक साईड कमी एक साईड जास्त, सेंटर काढत नाही आणि ब्लाऊज फिरल्या जातं, गळा वाकडा दिसतो. तर या प्रकारे तुम्हाला करून घ्यायचं आहे. अगोदर हे सेंटरवर वाढीव पट्टी सेंटरवर, या प्रकारे पाहू शकता, एकदम परफेक्ट असं, कुठंच कमी जास्त नाही. आणि नेमकं काय झालं, याचा कटिंगचा व्हिडिओ सुरू केला आणि <laughs> व्हिडिओ सुरू करायला मोबाईल लावला आणि व्हिडिओ शूट झाला नाही. खूप वाईट वाटलं, कारण एवढी परफेक्ट याची शिलाई म्हणजे फिटिंग केलेली होती, कटिंग केलेली होती, पण तो व्हिडिओ मिस झाला. तर या प्रकारे एकदम परफेक्ट, कुठंच कमी जास्त नाही. थोडंसं हे वाकडं तिकडं झालेलं आपण हे सरळ करून घ्यायचं. या प्रकारे असं ठेवायचं आणि हा पाहू शकता जुन्या ब्लाऊजचा मोंढा आणि नवीन ब्लाऊजचा मोंढा एकावर एक ठेवायचा आणि या प्रकारे इथं खून करून घ्यायची आणि इथं एक छोटासा कट द्यायचा. म्हणजे आपल्याला ब्लाऊज ज्यावेळेस आपण हे मोजतो त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं आपण कुठून आपलं हे आहे. आता पाहू शकता इथं इथून उचलायचं आणि या ठिकाणी लावायचं, म्हणजे जिथले आपले कट्स आहेत त्या ठिकाणी आपण लावून घ्यायचं. पाहू शकता एकदम मोंढा करेक्ट, छाती करेक्ट, अजिबात कमी जास्त नाही. पाहू शकता एवढा फरक पडलाय, फक्त एवढा. तर आपण थोडंसं आता छाती छाती मोठी झाल्यावर काय करायचं, तुमच्या जर ब्लाऊजची मोंढा बरोबर आला आणि छाती मोठी म्हणजे छाती परफेक्ट म्हणजे मोठी झाली आणि मोंढा तर आपला करेक्ट आहे, त्यामुळे त्यावेळेस काय करायचं, छाती मोठी झाल्यावर आणि मोंढा आपला करेक्ट आहे आणि छाती आपली मोठी झालेली आहे, मग काय करायचं आपण थोडंसं हे हे असं या प्रकारे छाटून घ्यायचं. आणि हा इथून होतं ना आपलं हे, तर किंचित आपण हे या ठिकाणी कट द्यायचा, म्हणजे जी छाती आपली मोठी होती ती आता बरोबर कमी होणार आणि मोंढा पण आपल्याला पाहिजे तेवढाच राहणार. तर या प्रकारे आपल्याला व्यवस्थित अशी कटिंग करून घेतली. ब्लाऊज कधीच खराब होत नाही, वापस येत नाही आणि डबल डबल तुम्हाला उकलायची वगैरे गरज पडत नाही. तर हे परफेक्ट असं हे ब्लाऊजचं आपण माप काढलेलं आहे. आता ह्याचं सुद्धा आपण बाही जोडायच्या अगोदर पाहायचं कमी जास्त आहे का, इथं कमी जास्त आहे का, कुठं कमी जास्त झालं का, नंतरच बाही. आता आपली बाही परफेक्ट आहे तर आपण ही जोडून घ्यायची. सेंटरपासून सुरुवात करायची, हे असं सेंटरपासून सुरुवात करायची बाही जोडायला या प्रकारे.
तर ही अशी परफेक्ट आपल्याला दोन्ही साईडनी तेवढाच कपडा मिळतो, कमी जास्त होत नाही. सेंटरपासून बाही जोडली तर तर या प्रकारे आपली बाही जोडून झालेली आहे. आता या साईडची तर इतक्या सोप्या पद्धतीने आपण ही बाही जोडून घेतलेली आहे, एकदम परफेक्ट. कुठंच कुठंच आपल्या इथं चून वगैरे नाही, काही नाही. नवीन शिकताना खूप अशा चुना वगैरे पडतात, तर तुम्ही जेवढी प्रॅक्टिस कराल तेवढं तुमचं ब्लाऊज सुंदर येईल, फिटिंग फिनिशिंग. तर आपण हे आता ही कवर शिलाई आहे, ही कवर शिलाई द्यायची. दंडघेर इथं तर आपण खून करूनच घेतलेली आहे अगोदरच. हे अगोदर केल्यामुळं आपलं काम वाचतं. पहा एवढी परफेक्ट कटिंग आहे, कारण दंडघेर, मोंढा आणि छाती एकाच रेषेमध्ये आलेला आहे. हे एक्स्ट्राचं जे आहे ते आपण असं कट करून द्यायचं, टाकायचं. म्हणजे जी फिनिशिंग पाहिजे आपल्याला आतून सुद्धा ब्लाऊज आतून सुद्धा गिऱ्हाईकांनी पाहिल्यावर लगेच ब्लाऊज हातात घेतलं की आपली जी फिनिशिंग आहे ती लगेच दिसती आणि ब्लाऊज मात्र म्हणजे गिऱ्हाईक मात्र खूप खुश होतं, कारण तुमच्या ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे तुम्ही जेवढं जुनं व्हाल तेवढं तुमच्या ब्लाऊजची फिनिशिंग वाढते. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर पाहू शकता बरोबर आपली एकदम सरळ एका लाईनमध्ये आपलं फिटिंग आलेली आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी, अशा नवीन नवीन ट्रिक्स पाहण्यासाठी नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करत चला, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता आपण कंबर मोजून घेऊया.
तर पाहू शकता हे परफेक्ट फिटिंग. छाती मोजून घेऊया. पाहू शकता एकदम परफेक्ट आपली ही फिटिंग एकदम परफेक्ट ओके. बाही, दंडघेर, छाती, कंबर एकाच लाईनमध्ये. हे आपण आता मशीन चाय करून घेऊया. तर अस्तर जोडून घेतल्यावर इतकं फास्टमध्ये ब्लाऊज होतं, तर नक्की ट्राय करा आणि ब्लाऊज मात्र दुप्पट शिवा. तर ही होती कटोरी ब्लाऊजची परफेक्ट अशी फिटिंग. शिलाईसुद्धा एकावर एक मोंढ्यावर परफेक्ट असं कटोरी एकदम परफेक्ट. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तर पाहू शकता एकदम परफेक्ट अशी ही कटोरी, कारण टेबल खूप छोटा असल्यामुळं पूर्ण ब्लाऊज दाखवता येत नाही. तर या ठिकाणी पाहू शकता परफेक्ट असं आपलं ब्लाऊजची फिटिंग.